नमस्कार, मी प्रज्वल गुंजाळ संगमनेर येथून आलेलो आहे. आपलं पहिलं शेतकऱ्याचं नाव आणि गाव जाणून घेऊ. आपलं नाव काय सर?
किरण मुसमाडे, राहणार तांबेरे,
किरण मुसमाडे, राहणार तांबरे, तालुका तालुका राहुरी.
तालुका राहुरी.
तर आपल्याला अ, शंका म्हणण्यापेक्षा अ, आता शरद किंग नावाची एक नवीन व्हरायटी आलेली आहे. एक अ, किती वर्षापासून आहे आता ही?
आता हा दुसरा बार आहे आपला.
आपला हा दुसरा बहार आहे. तर याचा खासियत म्हणजे प्लॉटमध्ये आल्यानंतर ही शेंड्याची साईज आणि खालची साईज ही एकसारखी आहे, जी आपल्याला दुसऱ्या व्हरायटींमध्ये नाममात्र बघायला भेटती. तर वरची साईज पण आपण बघतोय. आणि हा कालावधी किती वाटतोय तुम्हाला? जो बाकीचा भगवाचा कालावधी जातो सहा सात महिन्यांवरती, तर याचा कालावधी मी तुम्हाला काय फरक वाटतोय?
हम्म. साधारणतः एक पंधरा दिवस अर्ली साडेपाच सहा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होतो प्लॉट हा.
साडेपाच ते सहा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होतोय आणि हे फक्त दुसऱ्या वर्षाचे आपण झाड बघतोय.
सहा महिन्यात दुसऱ्या वर्षाच्या झाडे.
आणि प्रत्येक झाडाला आपण बघतो की एक जाळी कमीत कमी दुसऱ्या वर्षीच उतरू शकते. पूर्ण चारशे पाचशे सहाशे सातशे ग्रॅमपर्यंत आपल्याला साईज दिसते. तुम्हाला प्रॉब्लेम काय वाटतोय बघते याच्यामध्ये?
प्रॉब्लेम दुसरा काय नाही, फक्त हार्वेस्टिंग लवकर, हार्वेस्टिंग लवकर, काटा मार.
हार्वेस्टिंग लवकर आणि काटा मार जे तुम्ही मगाशी म्हटले होते, काटा मारणं याच्यामध्ये गरजेचं आहे.
हा, काटा मारणं गरजेचं आहे. थोडा फिनिशिंग, चकाकी वगैरे, माल वगैरे चांगला आहे.
चकाकी पण चांगली आहे.
हा,
सगळ्या गोष्टी भगव्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला थोडासा
साईज युनिफॉर्म साईज जास्त आहे याच्यात. भगव्यामध्ये तसं दोन तीन टाईप सेटिंग होते, याची सेटिंग पण वन टाईम होते, तो एक प्लस पॉईंट आहे.
बरोबर, म्हणजे आपले फुलकळी जी निघती नंतर ती जी याच्यात फळात रूपांतर होती ती one time setting होती.
हां, वन टाईम, हां हां one time सेटिंग होते.
आपले दोन तीन मुद्दे फक्त हे करतो याच्यामध्ये. आपल्याला जे सेटिंग आहे ती एकसारखी होते, एकाच वेळेस होते. आणि जी युनिफॉर्म साईज जे ते म्हटले म्हणजे सारखी एक साईज जी साईज आहे ती खालपासनं ते वरपर्यंत एकसारखी साईज होते.
हम्म. सारखे एक सेट.
त्यामुळे शरद किंग शंभर टक्के करायला पाहिजे शेतकऱ्यांना विनंती. धन्यवाद.
थोडंसं.